देगलूर टाइम्स लाईव्ह, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूर प्रतिनिधी. देगलूर विश्व हिंदू परिषद बजरंग दल आमरण उपोषण. गोधन तस्करी प्रकरणात पोलिसांनी मुख्य आरोपीस ताब्यात घेतले असता विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल देगलूर यांच्या वतीने गोधन तस्करी प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. गोधन तस्करावर कठोर कारवाई करावी. अटकेत असलेल्या आरोपीवर जलदगतीने आरोपपत्र दाखल करून त्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करण्यात यावेत. गोधन तस्करी करणाऱ्यांची मालमत्ता जप्त करावी. आरोपी व अन्य सहभागी व्यक्तींच्या स्थावर व जंगम मालमत्तेवर जप्तीची कारवाई करण्यात यावी. तस्करीसाठी वापरलेली वाहने जप्त करावीत. गोधन तस्करीमध्ये वापरण्यात आलेली वाहने कायमस्वरूपी जप्त करून त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
देगलूर येथे जिल्हाधिकाऱ्यांसमोर बजरंग दलाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले आहे. या ठिकाणी आपण त्यांच्यापासून जाणून घेऊ त्याच्याबद्दल.
जय श्रीराम. विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे इथं आमरण उपोषणासाठी बसले. याचं कारण हेच की हे आपल्या देगलूर शहरामध्ये व तसेच ग्रामीण भाग आणि नांदेड जिल्हा तसंच आंतरराष्ट्रीय टोळी आहे, जेणेकरून आपले गोवंशाचे मोकाट गोवंशच आहेत, त्यांना गोट्याला बांधलेले आपल्या रोडवरचे रोड काठचे जे गोवंशच आहेत त्यांची बरंच वर्षापासून त्यांची चोरी होत आहे. जवळपास आज 10,000पेक्षाही जास्त गोवंशाची चोरी झालेली आहे. आणि तेच टोळकं मागे 4 महिन्याखाली बिलोली येथे सापडलेले होते. तरी त्यांना आज तडीपार असून सुद्धा त्यांच्यातील एक गो तस्कर गो चोरटा तो आज 2 दिवसाखाली आपल्या देगलूर पोलीस स्टेशनमध्ये सापडलेला आहे. टोटली ते 6 जण आहेत. त्या 6 जणांना त्यांच्यामध्ये आम्ही एकमेव इथं आमरण उपोषण बसण्याचं कारण की त्यांना जर पोलीस कारवाई तर चालूच आहे, पण पोलीस कारवाई नुसती चालू न ठेवता त्यांच्यावर जे आंतरराष्ट्रीय टोळी म्हणजे ना जे संघटित गुन्हा म्हणजे मोकाको हे लागू व्हावं व त्यांचे जे बँक स्टेटमेंट आहेत ते चेक व्हावे आणि त्यांचे जे मालमुद्दा आहे, जे मालमत्ता त्यांची चौकशी करून ते त्यांच्यावर जप्ती व्हावी. आणि ह्या मागणीसाठी आम्ही इथं आमरण उपोषणासाठी बसले आहोत. आणि जोपर्यंत प्रशासन आणि शासन या गोष्टीला मान्यता देत नाही, या गोष्टी इथं सहयोग करत नाही, तोपर्यंत आम्ही या आमरण उपोषणापासून उठणार नाही. जय श्रीराम.